आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
इचलकरंजीतील खालच्या पुलावरील पाणी उतरले, पण वाहतुकीला रस्ता बंद. गेली अनेक दिवस कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे धरण क्षेत्रासह नद्या, नाले तुडुंब वाहू लागले आहेत. राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होत असल्याने पंचगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. जिल्ह्यातील एकूण चोपन्न बंधारे पाण्याखाली आहेत. आज दिवसभरात पावसाने थोडी उसंत घेतल्याने नदीची पाणी पातळी उतरली आहे. आज पहाटेपर्यंत इचलकरंजीमधील पंचगंगा नदीच्या खालचा पूल पाण्याखाली गेला होता, पण दिवसभरात पावसाने उघडीप दिल्याने पुलावरील पाणी ओसरले असून पूल अजून वाहतुकीला खुला झालेला नाही. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.